नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये पुन्हा एकदा ananasachesasav याची recipe पाहणार आहोत. 3 वर्षापूर्वी मी ही recipe अपलोड केली होती. या रेसिपीला तुमचा छान प्रतिसाद मिळाला. आता मी पुन्हा एकदा ही recipe घेऊन आली आहे. अगदी अचूक प्रमाणात आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही recipe बनवून तयार होते. ही गोव्यातील अगदी प्रसिद्ध recipe आहे. गोव्यामध्ये ही recipe लग्न कार्यामध्ये आवर्जून केली जाते. तसेच गणेशोत्सव किंवा दिवाळीमध्ये देखील ही recipe आवर्जून केली जाते. तसेच नवीन वर्ष असेल तर तेव्हा देखील ही recipe बनवण्यात येते. चला तर मग तुमचा वेळ वाया न घालवता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मध्यम आकाराचा नारळ घेतला, तो खोवून घेतला. त्यानंतर इथे मी काश्मीरी चिली मिरची घेतली आहे. तर तुम्ही इथे बेडगी मिरची घेऊ शकता. तर इथे 4 मी काश्मीरी चिली घेतली आहे. त्यानंतर 1 चमचा मी तांदूळ तुपामध्ये भाजून घेतला आहे. तुपात तांदूळ भाजून घेतल्यामुळे खमंग अशी चव येते. आणि 2 चिमटी होईल इतपत मी मेथीदाण्याची पावडर घेतली आहे. तर मी इथे मेथीदाणे अगोदरच भाजून त्याची पावडर करून घेतली आहे त्यातले. तर यामध्ये 2 चिमटी होईल इतपत पावडर घेतली आहे. तर आपल्याला इतकंच साहित्य घ्यायचं आहे. याच एवढ्याच साहित्यामध्ये हे अननसाचं sasav आहे, अतिशय चवीला भन्नाट लागतं. तर आता आपण या मिरच्या आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यात जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत पेस्ट देखील करायची नाही आहे. इथे मी अननसाचे तुकडे अशा प्रकारे छोटे छोटे करून घेतले आहेत. आता आपल्याला या तुकड्यांना मीठ आणि गूळ लावून घ्यायचं आहे. तर आपण थोडंसं मीठ या अननसावर पसरवून घेऊया. त्यानंतर मग गूळ देखील आपल्याला थोडासा या अननसाला लावून घ्यायचा आहे. चोळून चोळून आपल्याला गूळ सर्व तुकड्यांना व्यवस्थित इथे लावून घ्यायचा आहे. आणि 15 मिनिटं आपल्याला हा अननस असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे मीठ आणि गूळ या अननसामध्ये व्यवस्थित मुरला जाईल. इथे आपलं खोबऱ्याचं हे वाटण देखील तयार आहे. जाडसरच आपल्याला वाटण तयार करायचं आहे. अगदी मऊसूत पेस्ट इथे नाही करायची आपल्याला. इथे पाहू शकता अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायचं आहे. आपण मागच्या वेळेस जेव्हा अननसाचं sasav बनवलं त्यामध्ये मी धने देखील टाकले होते. तर यामध्ये आपल्याला धने न टाकता हे sasav बनवायचं आहे. आणि गोव्यामध्ये अननसाचं sasav आहे किंवा आंब्याचं sasav आहे त्यामध्ये धन्याचा वापर केला जात नाही. मागच्या व्हिडिओमध्ये मी धन्याचा वापर केला होता. काही काही जण करतात, सर्वच करत नाही असं नाही, काही काही जण देखील करतात धन्याचा वापर आणि धने टाकून देखील छान लागते. परंतु बिना धण्याचा जर आपण sasav बनवलं नाही, वाटण तयार केलं ना, तर हे sasav अप्रतिम लागतं चवीला. तर आपण आता एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये राई टाकायची आहे. तर इथे मी 2 चमचे भरून राई घेतली आहे, ती आपल्याला या तेलामध्ये टाकायची आहे. तर राईला गोव्यामध्ये sasav असे म्हणतात, कारण या रेसिपीमध्ये राईचा वापर हा जास्त असतो, त्यामुळे याला sasav म्हणतात. तर राई व्यवस्थित तडतडली ना की त्यामध्ये आपल्याला हे वाटण आपण तयार करून घेतलं आहे हे तेलामध्ये ओतायचं आहे. तुम्ही यामध्ये 1 चिमटीच्या आसपास हिंग पावडर देखील टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण हे वाटण यामध्ये टाकणार आहोत. आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान असा मस्त सुगंध येतोय. आता यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद पावडर टाकणार आहोत. बाकी यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे मसाले टाकायचे नाही आहेत. फक्त आपण त्या वाटणामध्ये खोबरं, मिरची आणि 1 चमचा तांदूळ आणि मेथीचे दाणे. खूप महत्त्वाचं आहे यामध्ये मेथीचे दाणे आणि तांदूळ, कारण तांदळामुळे या वाटण आहे, या वाटणाला म्हणजे हा sasav बनवतोय आपण, याला छान असा दाटसरपणा येतो आणि मेथी दाण्यामुळे चव दुप्पटीने वाढते. त्यामुळे आपल्याला यामध्ये मेथी दाणे हे टाकायचेच आहेत, जास्त नाही टाकायचे, 4-5 दाणे किंवा 10 ते 12 दाणे टाकायचे आहेत. त्यानंतर मी इथे 1 चमचा काश्मीरी चिली पावडर टाकली आहे. तुम्हाला जर नाही टाकायची असेल तुम्ही नाही टाकली तरी देखील चालेल. आता हे लाल तिखट आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये आपल्याला आवश्यक असेल तेवढं पाणी आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. आता या सासवमध्ये आपण पाणी ओतणार आहोत. अगोदर मी मसाल्याच्या भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून त्यामध्ये जो मसाला होता तो सर्व काढून घेतला आणि यामध्ये ते पाणी ओतलं, म्हणजे तो मसाला देखील वाया जाणार नाही. आणि आता आपण आपल्याला आवश्यक असेल तेवढं पाणी आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. इथे मी कोमट पाण्याचा वापर केला आहे.
गरम पाणी किंवा कोमट पाण्याचा वापर केल्यामुळे कोणत्याही ग्रेव्हीला रंग हा छान येतो, सुरेख येतो, त्याचा रंग हा अजिबात उतरत नाही, त्यामुळे गरम किंवा कोमट पाण्याचा वापर करायचा. आता यामध्ये आपण इथे अननसाला आपण गूळ आणि मीठ लावून ठेवलं होतं, ते यामध्ये आपण टाकूया आणि 15 मिनिटे आपल्याला मध्यम आचेवर हे अननस शिजवून घ्यायचं आहे. या रसामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे या रसामध्ये अननस छान शिजलं जाईल आणि या अननसामध्ये हा रस छान मुरला जाईल. तसेच या रसामध्ये देखील अननसाचा अर्क आहे तो व्यवस्थित या रसामध्ये उतरला जाईल आणि चवीला अगदी भन्नाट लागेल. 15 मिनिटे आपण मध्यम आचेवर हे sasav शिजवून घेतला आहे. इथे मी लिंबा एवढा गूळ असतो ना तेवढा गुळाचा वापर करून 2 वेळा तेवढा गूळ आपण यामध्ये टाकला आहे. करायचं झाकण ठेवून अजून 5 मिनिटे मध्यम आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा छान अशी दणदणून उकळी आली आहे, मस्त असं इथे आपलं sasav तयार झालं आहे. तर तुम्हाला जर ही आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि तसेच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपीज घेऊन येईन, त्यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.